साडेसात ते साडेपाच सर्व मतदारांना नगरपालिका आमच्या ताब्यात असं आम्ही काय करायला पाहिजे शहरासाठी जन काय आमची नगरपालिका आली, आमच्या ताब्यात आली तर सत्ताधाऱ्यांनी तर काही केलं नाही, पण आम्ही काय काय करू इच्छितो हे आमच्या माध्यमातून आम्ही या परळीच्या जन प्रयत्न करतो किंवा सांगतो. सर्वप्रथम बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे आपल्या परळीमध्ये, तर तिथं जसा म्हणावं तसा या मागच्या वीस पंधरा वर्षात विकास झाला नाही. जसं मंदिराची व्हायला पाहिजे, शहराचा विकास व्हायला पाहिजे होता. ज्योतिर्लिंगात असताना तिथले लांब लांब आहे, दूर आहे, पण उंचावर आहे, तिथली परिस्थिती एकदम चांगली आहे, तशी वैद्यनाथाची नाही. म्हणून आम्ही बारा ज्योतिर्लिंग एकाच धर्तीवर परळीमध्ये शिवसृष्टीची आम्ही निर्मिती करू. परळी शहरात प्रदूषण आम्ही विजन आमच्यासमोर ठेवलेला आहे. मग या जिल्ह्याचे खासदार असतील बजरंग बाप्पा सोनवणे, आमचे आदरणीय पक्षाचे नेते पवारसाहेब असतील, शरदचंद्र पवार साहेब, रोहितदादा पवार असतील, आमच्या प-, पक्षाचे प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदेजी असतील, की आम्हाला सांगितलं की तुम्ही आमच्या पक्षाचं आपण काय करणार हे विजन परळीसमोर, परळीकरासमोर ठेवा आणि परळीकरांना विनंती करा की तुम्ही आमच्या उमेदवारांना निवडून द्या. म्हणून आम्ही आज पक्षाच्या वतीनं मी सरचिटणीस म्हणून राज्याचा आज तुमच्यासमोर, अ, बोलत आहे. सर्व चौकाचे परळी जेवढे चौक आहेत त्यांचे सर्वांचे आम्ही सुशोभीकरण करू. शहरातील महिलांसाठी अत्याधुनिक सुलभ शौचालय नाही आहे कुठं. ठाकरे साहेब, तुम्ही परिस्थिती फिरून बघा, कुठंच महिलांसाठी शौचालय नाही आहे. ते आम्ही सर्वप्रथम महिलांचा मुद्दा घेऊन एक शहरामध्ये दोन किंवा तीन ठिकाणी चांगले जिथं महिला शौचालयामध्ये जाऊ शकतात. आता कसं असतं, कोणी बाहेर गावून येतं दर्शन घेण्यासाठी वैद्यनाथाचं, तर तिथं रस्त्यामध्ये महिलांसाठी बी अशा सुविधा पाहिजेत. आमची इथं मुस्लिम बांधवांसाठी एक उर्दू वाचनालय पाहिजे, ते आम्ही करण्यासंदर्भात शब्द देतो किंवा आम्ही दोन ठिकाणी आम्हाला जागा उपलब्ध करून देऊ असं आम्हाला सांगितलेलं आहे. त्या जशा जागा उपलब्ध झाल्या आणि आमची नगरपालिका ताब्यात आली तर नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही उर्दू वाचनालय परळीमध्ये करू. परळी शहरातील नगर परिषद महापालिकेत कामाची झालेली बोगस कामे जी आहेत त्याची आम्ही एक फेर चौकशी लावून त्याचं वेगळं ऑडिट करून जे कामं निघाले, वर्क ऑर्डर झाल्या, पैसे उचलले, कामं लोकांना मिळाले.
वाटचाल परळी शहराची करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यासाठी आमची परळीकरांना, या परळीच्या जनतेला विनंती की तुम्ही आम्ही उद्या मतदान आहे तर आमच्या पक्षाच्या पवार साहेबाच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या ताब्यात ही नगरपालिका देऊन आमचे नगरपालिका अध्यक्षाचे उमेदवार असतील, आमचे सर्व नगरसेवक असतील, तर ही जनतेनं आमच्या ताब्यात द्यावं अशी आमची हात जोडून जनतेला परळीकरांना विनंती आहे. मतदार राजा आहेत त्यांना जर ठरवलं तर देशामध्ये काही होऊ शकतं. देश देशाची सत्ता बदलू शकते, राज्याची सत्ता बदलू शकते, तर नगरपालिकेची सत्ता बदलणं मतदार राजाच्या हातात आहे. तर ती त्यांना त्यांच्या हातानं स्वतः ही सत्ता बदलून ती सत्ता आमच्या नगरपालिका आमच्या ताब्यात द्यावी. परळीत जे बे बेरोजगार झाला, युवकांसाठी रोजगार उपलब्ध नाही. आज परळीचं पॉवर स्टेशन पूर्ण बंद आहे. ते एक दोन तीन चार पाच हे स्क्रॅपवर विकले गेले, पूर्ण ते स्क्रॅपमध्ये विकले गेलेत. आणि हेच दोनशे पन्नासचे मेगावॉटचे पॉवर स्टेशन आज चंद्रपूर, कोराडी, भुसावळ, नाशिकला चालू आहेत. पण आपल्या परळीमध्ये दोनशे पन्नास मेगावॉटचे चालू पॉवर स्टेशन स्क्रॅपवर काढून विकले आहेत. आणि आता जे सहा सात आठ आहेत ते बंद आहेत. आणि ते बंद करण्याचा घाट पूर्ण या सरकारनं घातला. हे पॉवर स्टेशन बंद करून इथले जे रोजगार आहेत, दोन चार पाच हजार जे कामं करतात लोक, ते रोजगार बंद करायचा आणि आम्ही तुम्हाला सोलार योजना देऊ असं सांगून इथलं पॉवर स्टेशन बंद करण्याचा घाट या राज्य सरकारनं घातलेला आहे. हे तुमच्या समोर सगळ्यांचे आलेलं आहे. खाकरे साहेबांनी बऱ्याच वेळेस ते नाही, सगळ्या पत्रकारांनी ते आयुष्य घेतलेले आहे. तर हा बेरोजगार कधी पण एक महिनाभर चालवतात उघड दाखवण्यासाठी, त्याची मुद्दत संपेपर्यंत एकोणतीसपर्यंत मुद्दत आहे, ती मुद्दत संपली की ते पण स्क्रॅपवर जाणार आहे आणि इथला रोजगार पूर्ण कोलॅप्स होणार आहे. इथला युवक म्हणजे हताश येऊन उद्या वेगळ्या मार्गाला लागू नये त्यासाठी आम्ही तर कशी रोजगार योज रोजगार उपलब्ध करून देत नाहीत. पॉवर स्टेशन कसं बंद होणार नाही. आणखीन आठ नंबर तसा जर विचार केला काकडे साहेब तर पाचशे साठ मेगावॉटचे पॉवर स्टेशन आज चंद्रपूर, भुसावळ, कोराडी, खापरखेडा झालेत आणि आपल्या परळीमध्ये काहीच नाही. महाराष्ट्रामध्ये विदर्भ जर सोडला तर एक पॉवर स्टेशन नाशिकला आहे आणि दुसरं परळीत आहे. मराठवाड्यामध्ये एकच पॉवर स्टेशन आहे परळीला. आणि ते बी जर हे सरकार बंद करीत असेल आणि या इथला रोजगार जर बंद करीत असेल तर ते या परळी शहरासाठी, परळीतल्या युवकासाठी ते चांगलं नाही आहे. त्यासाठी आणि कसं तुम्ही आता सर पॉवर स्टेशन बंदच जर केलं, सोलार करून म्हणतात पॉवर स्टेशन, तर वीज कसं देणार तुम्ही? उद्याच्याला लाईन तुटल्या, हे झाल्या, ते झालं, कसं म्हणजे आम्हाला वीज कोण देणार? वीज कशी येणार आम्हाला? आमच्या इथे वीज निर्मित झाली नाही तर पूर्ण वीजच विदर्भातून घ्यायची का आम्ही परळीनं? तर या परळीत पॉवर स्टेशन शंकरराव चव्हाण असतील त्या काळात झालेले आहेत, जिथं ते पॉवर स्टेशन कंटिन्यू चालू राहिले पाहिजेत. आणि पुन्हा एक पाचशे मेगावॉटचं, पाचशे साठ मेगावॉटचं परळीमध्ये पॉवर स्टेशन या सरकारनं मंजूर करावं. दोनशे मंजूरच आहे मराठी.
नऊ नंबर, पण ते केलं नाही. नऊ नंबर मंजूर असल्यास चालू करावं आणि एक पाचशे साठ मेगावॉटचं एक दोन तीन चार पाच जे त्याची जागा उपलब्ध आहे. पाचशे साठ मेगावॉटचं पॉवर स्टेशन बसतंय, तो पॉवर स्टेशन फळीत करण्याची मागणी आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे करतोय की तुम्ही आम्हाला परळीमध्ये मंजूर झालेला नऊ नंबर द्या आणि पाचशे साठ नवीन प्रोजेक्ट इथं द्या, मग बेरोजगारी इथं होणार नाही, रोजगार उपलब्ध होईल. स्थानिक नेत्यांना स्क्रॅपमध्येच विकल्यास त्यांना पैसा मिळतो, त्यांचा फायदा होतो, त्यामुळे त्यांना काही नवीन पॉवर स्टेशन टाकाय आवश्यकता वाटत नाही रोजगार मिळावा म्हणून. स्थानिक आमदाराला वाटतंय की सगळं स्क्रॅपमध्ये विकावं आणि त्यांना त्यांचं पर्सेंटेज मिळावं, तर ते पॉवर स्टेशन झाले पाहिजे, रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. या पद्धतीनं आम्ही सगळं घेऊन नगरपालिका आज लढतो. ती नगरपालिका आमच्या ताब्यात देण्याचं या जनतेला आम्ही आव्हान करतो. पक्षाचे अध्यक्ष आमचे शरदचंद्र पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, जयंत पाटील असतील, राज्याचे अध्यक्ष शशिकांत शिंदेजी असतील, राजेश टोपे असतील, आमचे महबूब शेख असतील, फौजिया खान असतील, जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे असतील, मी स्वतः प्रदेश सरचिटणीस म्हणून राजेभाऊ फड असेल, आम्ही सर्व मिळून या परळीमध्ये रोजगार उपलब्ध करून नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही परळीचा विकास करू आणि परळीला एक विजन, नगरपालिका कशी पाहिजे, कशी चालते, जसं आम्ही पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नगरपालिकेत काम करून चांगलं आम्ही हे करू.